हॅलो विद्यार्थी मित्रांनो, नमस्कार. आपण एक व्हिडिओ एक प्रश्न ही नवोदय पास होण्यासाठीची सिरीज या ठिकाणी चालू केलेली आहे. मित्रांनो, आपण एक पॉईंट एक या ठिकाणी चालू आहे. एक पॉईंट एक मधला आपण पाचवा प्रश्न आज समजून घेत आहोत. तर चला सुरुवात करूया. बघा, सोळा लाख आठशे तेरा, सोळा लाख आठशे तेरा ही संख्या पुढीलपैकी कशी लिहाल? तर सोळा लाख बघायचं आपल्याला. बघा, एकक दशक शतक हजार दस हजार हे उत्तर येणार नाही. एकक दशक शतक या ठिकाणी तीस आले, तर आपल्याला काय पाहिजे? तेरा पाहिजे, तर हे सुद्धा उत्तर येणार नाही. आता याच्यामध्ये तेरा आहे आणि याच्यामध्ये तेरा आहे. मग एकक दशक शतक हजार दस हजार लक्ष, इथं एक लाख आहे, एक लाख साठ हजार, म्हणजे हे पण येणार नाही. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे डी. मित्रांनो, हे समजणं खूप सोपं आहे. याच्यामध्ये आपण दोन पद्धती वापरू शकतो. एक म्हणजे एलिमिनेशन मेथड, म्हणजे उत्तर कोणतं नाही. जसं या ठिकाणी तेरा दिले आणि या ठिकाणी शेवटी तीस आले, तर हे उत्तर शंभर टक्के येणार नाही. जे उत्तर येणार नाही ते चूक करून टाकायचे. आणि ही सुद्धा लहान संख्या आहे सोळा हजार, हे सुद्धा येणार नाही. मग कॉम्पिटिशन दोघांमध्येच, हे सुद्धा एक लाख आहे, हे सुद्धा येणार नाही. म्हणजे आपलं शंभर टक्के उत्तर हे बरोबर येणार आहे. अशा पद्धतीने आपण या ठिकाणी उत्तर काढू शकतो. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत राहील.